नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे कैलासवासी सुभाषचंद्र पारख पतसंस्थेसंदर्भातली. निकामी शासकीय पदाधिकारी यांची तात्काळ बदली करण्याची मागणी पंकज पारख यांनी मेळाव्यादरम्यान केली आहे. शासनाने कैलासवासी सुभाषचंद्र पारख नागरी पतसंस्थेवर नेमलेल्या शासकीय पदाधिकारी अतिशय निकामी असून तात्काळ त्यांची बदली करावी, अन्यथा संस्थेचे सभासद व ठेवीदार रस्त्यावर आंदोलनासाठी उतरणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. मेळाव्याप्रसंगी पंकज पारख बोलत होते. मेळाव्यादरम्यान अनेक ठेवीदारांनी आपल्या ठेवी तात्काळ मिळाव्यात अशी मागणी केली व पतसंस्थेबाबत तक्रारीचा पाढा वाचला. मंगळवारी 6 मे रोजी येवला प्रशासकीय कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून शहराच्या प्रमुख मार्गावरून सभासद व ठेवीदार यांचा मोर्चा निघणार असून तहसीलदार व प्रांत अधिकारी येवला यांना संबंधित निवेदन देणार असल्याची माहिती पारख यांनी प्रसिद्धी माध्यमांना यावेळी दिली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अडचणीत असलेली पारख पतसंस्था ह्या सर्व ठेवीदारांना मी पंकज पारख संस्थापक या नात्याने सगळ्यांना आवाहन केलं आणि माझ्या आव्हानाला, माझ्या विनंतीला मान देऊन आज बरेच ठेवीदार इथे आले. आमच्या बऱ्याच काही दिशा इथे ठरलेल्या आहे. मंगळवारी आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि तहसील कचेरी, प्रांत ऑफिस त्यांना निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये जे शासनाने जे आता या संस्थेवर जे व्यावसायिक अधिकारी नेमलेले आहेत हे अतिशय निकामी लोक आहेत, त्वरित यांची बदली करावी, न केल्यास 8 दिवसात आम्ही सर्व ठेवीदार रस्त्यावर उतरू.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.